जगात जर्मनी भारतात परभणी हे वाक्य तुम्ही कितीतरी वेळेस ऐकलं असेल. याच परभणीच्या मातीनं अनेक हिरे घडवले. परमेश्वर कदम हे त्यापैकीच एक नाव. आपल्या कामात मग्न राहून शांत आणि प्रेमळ स्वभावानं आपलं नाव अजरामर करणारे पोहेवाले कदम मामा. परभणीच्या वसमत रोडवरील छत्रपती शिवाजी कॉलेज, कॉलेज समोरील राजगोपालाचारी उद्यान आणि संजीवनी पोहा सेंटर हे तीन ठिकाणं कायमच गर्दीने गजबजलेली. एके दिवशी एक ग्राहक कदम मामांच्या हॉटेलला चहा पिण्यासाठी आला. त्याने त्या हॉटेलातील एका भोळसर कामगाराला तीन वेळा चहा मागितला, पण तरीही तो चहा त्यांना काही मिळाला नाही. ग्राहकाला राग आला आणि त्याने कदम मामाला आवाज दिला. नंतर कदम मामांनी स्वतः त्या ग्राहकाला चहा नेऊन दिला. चहा पिऊन झाल्यावर ग्राहक चिडून म्हणाला, कशाला कामावर ठेवता असे कामगार, अशांना वेळेवर चहा सुद्धा देता येत नाही. त्यावर कदम मामांनी त्याला उत्तर दिलं की मी जर याला कामावर ठेवलं नाही तर याला कोण काम देईल? ग्राहक शांतपणे काहीच न बोलता निघून गेला. कदम मामा आणि त्यांचं पोहा सेंटर का फेमस होतं हे तुम्हाला या प्रसंगावरून लक्षात आलंच असेल. कालपर्यंत पाय ठेवायलाही जागा नसणारं संजीवनी पोहा सेंटर आज मात्र ओस पडलंय. रविवारी सत्तावीस एप्रिलच्या दुपारी परमेश्वर कदम यांनी आपल्या हॉटेलात दोरीने गळफास घेत आपलं आयुष्य संपवलंय. स्वतःची प्रेरणादायी कहाणी घडवणाऱ्या कदम मामांनी अचानक आत्महत्या केली आणि ही बातमी परभणी जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. मागील तीस वर्षांपासून कदम मामांशी कनेक्ट झालेला प्रत्येक माणूस आज हादरून गेलाय. कदम मामांनी आत्महत्या का केली, त्यांच्या संघर्षाची कहाणी काय, त्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. साठ वर्षीय परमेश्वर शामराव कदम हे मागील अनेक वर्षांपासून परभणी शहरातील शिवराम नगर परिसरात राहतात. वसमत रोडवरील संजीवनी पोहा सेंटरचे ते मालक आहेत. पोहेवाले कदम मामा याच नावाने त्यांना मराठवाड्यात ओळखलं जातं. मागील तीस वर्षांपासून आपल्या स्वादिष्ट पोह्यांनी ते ग्राहकांची सेवा करतायत. हॉटेलात इतरही पदार्थ मिळतात, पण कदम मामांच्या हातचे pohe खायची चवच न्यारी होती. यासाठी लहानांपासून थोरा मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण कदम मामाच्या हॉटेलात यायचा. विद्यार्थी, कामगार, व्यापारी, डॉक्टर, वकील, सरकारी अधिकारी, दुकानदार असे सर्वजण त्यांचे ग्राहक होते. सुरुवातीच्या प्रवासात त्यांना स्वर्गीय शेषराव भरोसे यांनी मदतीचा हात दिला. त्यांचा फोटो आजही हॉटेलात आहे. त्यानंतर मात्र कदम मामांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर सगळं काही उभं केलं. हातगाड्यावर दोन रुपये प्लेट pohe आणि पन्नास पैसे चहा इथपासून सुरू झालेला प्रवास आज एका वेळेला पाच किलो आणि दिवसातून एक क्विंटल पोह्यापर्यंत पोहोचला होता. कमी पैशात स्वादिष्ट आणि पोटभर pohe देणे हेच कदम मामांचं वैशिष्ट्य.
एखादा भुकेला गोरगरीब व्यक्ती आला तर कदम मामांनी त्याला भरभरून दिलं. आपल्या दिलदार स्वभावाने ते प्रत्येक ग्राहकाच्या मनावर राज्य करायचे. स्वतः त्यांच्या स्वभावात असलेली माया आणि आपुलकी माणसांना जास्त भावायची. त्यामुळेच हॉटेलात आलेला प्रत्येक ग्राहक त्यांच्या प्रेमात पडायचा. व्यवसाय वाढला तसा पैसाही वाढला. शेतीवाडी, गाड्या आल्या, पण कदम मामा मात्र कायम तिथेच राहिले. त्यांच्या हातातली झारी शेवटच्या श्वासापर्यंत पोह्यावर फिरत राहिली. अखेर रविवारी सत्तावीस एप्रिलच्या दुपारी त्यांचा प्रवास संपला. त्यांनी स्वतःहून टोकाचं पाऊल उचलत आपल्या हॉटेलात गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आलं, मात्र त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी आत्महत्या का केली याचं कारण मात्र अजूनही समोर आलेलं नाहीये. मात्र कदम मामा हे मागील काही दिवसांपासून मानसिक तणावात होते आणि त्यातूनच त्यांनी ही आत्महत्या केली असावी अशी चर्चा चालू आहे. पत्नी, मुलगा, दोन मुली असा कदम मामांचा परिवार असून संपूर्ण परभणी शहरावर सध्या शोककळा पसरली आहे. कदम मामांसोबतचा असलेला अनुभव आज प्रत्येक जण सोशल मीडियावर व्यक्त करताना दिसतोय. अडचणी काय होत्या माहित नाही, पण नक्कीच आजूबाजूचे लोक किंवा मग घरचे लोक मानसिक आधार द्यायला कमी पडले. कारण कोणीच आपलं आयुष्य असं सहज संपत नसतो. अडचणी सगळ्यांनाच असतात, पण अशा वेळेला त्याला मानसिक आधाराची गरज असते. जे झालं ते प्रचंड वाईट झालं. ज्यांनी हजारो उपाशी पोटांना प्रेमाने भरलं त्यांच्या मनातलं दुःख आपण ओळखू शकलो नाही, ही मोठी खंत आहे. मेससाठी घरून कमी पैसे आले तर कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी म्हणायचे, चला रे मामाचे pohe खाऊन पोट भरू. ह्या एका प्लेटमध्ये फक्त pohe नव्हते तर त्या मायेचा स्पर्श होता, संघर्षाची कहाणी होती, त्यात गरिबीवर मात केलेल्या माणुसकीचा जिव्हाळा होता. कदम मामा, तुम्ही दाखवून दिलं की छोटासा व्यवसाय देखील प्रेमाने आणि प्रामाणिकपणे केल्यास किती मोठा प्रभाव आणू शकतो. तुमचा प्रवास जरी संपला असला तरी आठवणी मात्र कायमच राहतील. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भावनिक प्रतिक्रिया आता सोशल मीडियावर बघायला मिळतात. शिवसेना शिंदे गटाचे नेते आनंद भरोसे यांनी या घटनेनंतर आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलंय की माझे वडील व कदम मामा यांची घनिष्ठ मैत्री होती. आमच्या कुटुंबियांचे त्यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध होते. मी पहिल्यापासून कदम मामा यांना अगदी जवळून पाहत आलोय. एक कुशल प्रशासक अशी त्यांची स्वतःची ओळख होती. हॉटेल क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान उल्लेखनीय होतं. कदम मामा आज आपल्यात राहिले नाहीत, मात्र त्यांच्या कष्टाची, प्रेमाची आणि साधेपणाची आठवण प्रत्येक परभणीकराच्या हृदयात जिवंत राहील. कदम मामा आणि तुमचीही एखादी आठवण असेल तर कमेंट्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. धन्यवाद.